नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भारत देशाचे माजी पंतप्रधान रुग्णालयात दाखल, परिस्थिती गंभीर. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांची प्रकृती अचानक खालावल्याने त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. सूत्राच्या हवाल्याने हे वृत्त दिलेले आहे. अचानक प्रकृती खालावल्याने मनमोहन सिंग यांना एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. अतिदक्षता विभागात त्यांना दाखल करण्यात आलेले असून त्यांच्यावर आता सध्या तरी उपचार सुरू आहेत. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना लवकर बरे व्हावे यासाठी प्रार्थना करा. भारत देशाचे ते माजी पंतप्रधान आहेत, मात्र त्यांच्या आजारपणाचे नेमके कुठले कारण आहे हे अद्याप स्पष्ट नाही आहे. तर अशा प्रकारची अपडेट आहे. देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग हे तातडीने रुग्णालयात दाखल झाले आहेत. सर्वांनी प्रार्थना करा. जय महाराष्ट्र.